नमस्कार, आपण पाहतायत Thalak varta. 18 November रोजी मुरबाड येथील कुणबी भवन येथे महायुतीचे उमेदवार किसन कथोरे यांच्या प्रचारार्थ समाजसेवक साकिब गोरे यांच्या माध्यमातून मुस्लिम समाजाचा निर्धार मेळावा या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सुमारे 2 ते 3 हजार मुस्लिम बांधवांची या कार्यक्रमाला उपस्थिती पाहायला मिळाली. या कार्यक्रमात मुस्लिम महिलांची संख्या मोठ्या संख्येने जाणवली. मुस्लिम समाजाचं 99% मतदान हे महायुतीचे उमेदवार किसन कथोरे यांनाच होणार, अशी ग्वाही समाजसेवक साकिब गोरे यांनी कार्यक्रमादरम्यान दिली. महायुतीचे उमेदवार किसन कथोरे यांच्या माध्यमातून मुस्लिम समाजाचे अनेक प्रश्न मार्गी लावण्याचे आश्वासनही यावेळी देण्यात आले. प्रतिनिधी अनिकेत सोनावणेसह राहुल साळवे, Thalak varta, Murbad.
तुम्हाला हा समाज भीतीला निश्चितच असतो, पण त्यांना आधार देणारा जर असेल तर तोच विश्वास खऱ्या अर्थाने होतो. आणि मुरबाड मतदारसंघामध्ये त्यांना आधार मजबूत मिळालेला आहे. त्यामुळं विरोधी पक्षाने किती काही सांगितलं तरी नाहीच, किसन कथोरे की किसन कथोरे, त्यामुळे तो विचार होण्याची काही आवश्यकता नाही.
हजारोच्या संख्येने आज मुस्लिम समुदाय या ठिकाणी आपल्याला पाठिंबा देताना पाहतोय. काय एकंदरीत भावना आहे, काय सांगाल?
आपण सगळ्यांनी पाहिला, कार्यकर्ते आहेतच, नागरिक मुस्लिम आहेतच, पण माझ्या महिला भगिनी किती मोठ्या संख्येने उपस्थित राहिल्या आणि हा विश्वास गेल्या 15 वर्षात, एक दिवसाचा नाही, 15 वर्षापासून त्यांच्यावर प्रेम करत आलो आणि त्या प्रेमाचा आज त्यांनी स्फोट केला. मला माहित नव्हतं माझ्यावर एवढं प्रेम करतात. आज तो मला डोळ्यात पाहायला मिळाला.